नमस्कार, आपण आहोत घोणे काष्टशिल्प संग्रहालय, कोलाड, तालुका रोहा, जिल्हा रायगड या ठिकाणी आपण आहोत. आणि हे सुंदर असं या ठिकाणी प्रवेशद्वार आहे घोणे काष्टशिल्प संग्रहालय यांचं. आणि याच्या शेजारी जर आपण पाहत आहोत ते म्हणजे सुंदर असं या ठिकाणी इतिहासकालीन म्हणजे सिंहासन आहे आणि या सिंहासनावर शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे दे देखील बसले होते. आणि याच्या शेजारी तुम्हाला जो मोकळा पॅसेज दिसतो दिसतोय इथं लवकरच एक अत्याधुनिक स्वरूपाचं हॉटेल या ठिकाणी सुरू होणार आहे. आपण आता प्रवेश करतोय बघा, घोणे काष्टशिल्प संग्रहालयाच्या आतमध्ये प्रवेश करतोय. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बरोबर माझ्या डाव्या बाजूला, हाताच्या डाव्या बाजूला आपण छोट्या छोट्या कलाकृती आहेत. या कलाकृती काष्टशिल्पकार रमेश घोणे यांनी अत्यंत मेहनत घेऊन साकार केलेले आहेत. त्यानंतर माझ्या उजव्या बाजूला देखील अशा छोट्या छोट्या कलाकृती आहेत. विविध प्रकारच्या आकर्षक नैसर्गिक अशा कलाकृती या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यानंतर थोडंसं आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यानंतर एक मानवी मुखवटा बघा, आपण मानवी मुखवटा पाहत आहोत. याच्यामध्ये श्री गणेशाची प्रतिकृती एक सुंदर असं या ठिकाणी काष्टशिल्प पाहत आहोत. इथं सुद्धा आहे बघा, श्री गणेशाची प्रतिकृती आहे, त्रिशूळ आहे. यानंतर वॉल लॅम्प्समध्ये विविध प्रकारच्या आकर्षक अशा कलाकृती आहेत. या ठिकाणी मान मानवी मुखवट्याच्या कल कलाकृती आहेत. हसरा माणूस आहे इथं. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या या कलाकृती या ठिकाणी पाहत आहोत. अशा पद्धतीनं हे महाराष्ट्रातील एकमेव काष्टशिल्प संग्रहालय आहे. या ठिकाणी मोठे मोठे लोक म्हणजेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी भेटी दिलेल्या आहेत. माझ्यासमोर ढाल तलवार आहे आणि या ठिकाणी आपण डायनिंग टेबल पाहत आहोत. हा डायनिंग टेबल एक आकर्षक स्वरूपाचा आहे आणि याच्या पुढं जो तुम्हाला हे प्रतिकृती दिसती ती म्हणजे ती बैलाची. या ठिकाणी आपण आहोत. परत इकडं थोडंसं आपण फिरतोय. अशा पद्धतीचं एक सुंदर आपण अवश्य या ठिकाणी भेट देऊ शकता. या ठिकाणी वॉल लॅम्प्स आहेत. काष्टशिल्पकार रमेश घोणे यांच्या मेहनतीतून, परिश्रमातून साकार झालेलं हे घोणे काष्टशिल्प संग्रहालय कोलाड या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी पुन्हा एकदा हा नवीन दुसऱ्या प्रकारचा डायनिंग टेबल आपण पाहत आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धांच्या देखील या ठिकाणी कलाकृती सुंदर पद्धतीनं त्यांनी साकार के केलेले आहेत, ते आपण पाहत आहोत. माझ्याबरोबर वरच्या बाजूला छोटे कुटुंब सुखी कुटुंब असा संदेश देणारी ही सुंदर कलाकृती आहे. या ठिकाणी आपण आपल्या बंगलोजमध्ये वगैरे लॅम्प लावतो तर स्टँड लॅम्प या ठिकाणी आपण पाहत आहोत. श्री बघा, लाकडापासून गणपतीची कलाकृती, आशीर्वाद देणारा हात या ठिकाणी आपण पाहत आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व जाती धर्माचं प्रतीक असणारं बघा ही कलाकृती आहे. या ठिकाणी सर्व हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चनांचं प्रतीक असणारी ही कलाकृती आपल्याला सामाजिक एकता आपल्याला काहीतरी सांगून जाते. या ठिकाणी एका स्त्रीचं विचारमग्न या ठिकाणी कलाकृती या ठिकाणी आपण पाहत आहोत. या ठिकाणी वडिलांबरोबर मुलगा आहे. बघा किती सुंदर कलाकृती आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा नाईट लॅम्प आहे, त्याच्यानंतर हा माणूस आहे. नैसर्गिक कलाकृती आहेत विविध प्रकारच्या, आकर्षक सुंदर. या ठिकाणी मी पाहतो ते येशू ख्रिस्ताचं बघा या ठिकाणी क्रॉसची प्रतिकृती आहे. या ठिकाणी वॉल लॅम्प्समध्ये बऱ्याच काही कलाकृती आपल्याला शिकवून जातात आणि खरोखर सुंदर असं हे घोणे काष्टशिल्प संग्रहालय कोलाड या ठिकाणी आपण आहोत. असंख्य प्रकारच्या कलाकृती त्या ठिकाणी आहेत. अश्मयुगीन देखील त्या ठिकाणी आहेत. बघा या ठिकाणी झाडाने हातामध्ये कुऱ्हाड घेतलेली आहे आणि ते सांगतोय की कुऱ्हाडीचा दांडा गोतास का, आपले अस्तित्व नष्ट करू नका, असे ही कलाकृती आपल्याला सांगते. बघा इकडे या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी नैसर्गिक घोडा आहे बघा अशा पद्धतीनं. आणि या ठिकाणी आपण लाकडाच्या खोड्यामध्ये टी व्ही बसवलेला आहे, ते देखील आपण पाहत आहोत. किती सुंदर कलाकृती आहे ही. तसेच या ठिकाणी डायनिंग टेबल आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण जे हॉटेलमध्ये गेल्यानंतर जे चमचे वगैरे असतात रेस्टॉरंटमधले, ते सुद्धा कलाकृती त्यांनी इथं साकार केलेली आहेत. नक्कीच आपण या संग्रहालयाला अवश्य भेट देऊ शकता. यासाठी त्यांचा संपर्क नंबर आहे घोणे काष्टशिल्प संग्रहालय, अमित शेठ घोणे, अठ्ठ्याण्णव नव्वद चव्वेचाळीस चव्वेचाळीस झिरो सात, अठ्ठ्याण्णव नव्वद चव्वेचाळीस चव्वेचाळीस झिरो सात किंवा अठ्ठ्याण्णव साठ बासष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव साठ बासष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव. धन्यवाद.